नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेला प्रेक्षकांची प्रचंड पसंती मिळत आहे. ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झालेली आहे. तर या मालिकेबाबत एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. घरोघरी मातीच्या चुली मालिकेमध्ये मोठा ट्विस्ट येणार आहे. मालिकेमध्ये जानकीची आई यांचा मृत्यू होणार आहे. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये मंगळागौरीचा कार्यक्रम असतो, तेथे जानकी आणि तिच्या आईची भेट होते. तेव्हाच ऐश्वर्या पाठीमागून झुंबरवर दोरी अडकवून झुंबर खाली पाडते आणि प्रोमोमध्ये जानकीच्या आईचा मृत्यू दाखवण्यात आलेला आहे. त्यामुळे मालिकेचे चाहते काहीसे नाराज देखील आहे. काय हा फालतूपणा लावलेला आहे, एकदाची ही मालिका बंद करा, काही पण फालतू ट्विस्ट आणतात, असं प्रेक्षकांनी मालिकेच्या प्रोमोवरती कमेंट्स केल्या आहेत. एकंदरीत घरोघरी मातीच्या चुली मालिकेमध्ये आपल्यांना जानकीच्या आईचा मृत्यू पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही घरोघरी मातीच्या चुली ही मालिका पाहतात का आणि आपणास आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.